pusad विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे चित्र मात्र स्पष्ट झाले की आगामी पाच वर्षाकरिता कोणता उमेदवार हा आमदारपदी विराजमान होईल. सुमारे बहात्तर वर्षापासून ज्यांच्या हाती एक हाती सत्ता आहे असे नाईक घराणे यांचेच वंशज इंद्रनील नाईक यांनी दुसऱ्यांदा आमदार पदाची हे जे निवडणूक आहे ते विजयी करत त्यांच्या विरोधकाचा पराभव केला आहे. सुमारे एक्क्याण्णव हजार प्लस मतांनी त्यांनी आघाडी मिळवत दणदणीत विजय मिळवला आहे. त्याबद्दल आमदार इंद्रनील नाईक यांचे खूप खूप अभिनंदन. आपल्या चॅनल मार्फत जेव्हा इंद्रनील नाईक यांचा इंटरव्ह्यू घेण्यात आला तेव्हा त्यांनी जे पुसदची मायबाप जनता यांना आभार दिले आणि असं म्हटलं की जे मी काम केले, जे मी विकास काम केले त्याशी पुसदकर समाधानी आहे. त्याचमुळे कुठेतरी एवढ्या मोठ्या मताधिक्याने पुसदकरांनी मला निवडून दिलेले आहे, असे त्यांचे एक सेंटेन्स होते आणि ते सेंटेन्स आपल्या चॅनलवर आहे सुद्धा. मला काही प्रश्न पडले. आता हा माझा व्हिडिओ कोणावरही टीका टिप्पणी नाही, परंतु जे मला प्रश्न पडले, जर खरंच पुसदकर तुम्ही त्यास ॲग्री असाल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे मत नक्की नोंदवा. काही माझ्या मनात आलेले प्रश्न जे मी तुमच्यासमोर मांडत आहे, नक्कीच त्यास तुम्ही प्रतिसाद द्याल अशी मी आशा करतो. माझा पहिला प्रश्न, पुसदमध्ये जे युवा तरुण आहेत जे मोठ्या प्रमाणावर बेरोजगार झाले आहे, त्यांच्या हाताला अद्याप पावे तो कोणते काम आलेले आहे का? माझा पहिला प्रश्न. पुसदमध्ये जे सुतगिरणी, जे जिनिंग यांची अवस्था झालेली आहे, खरंच ती योग्य आहे का? माझा दुसरा प्रश्न, पुसदमध्ये अशी मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे की जे जिनिंगची जागा आहे ती विकून खाल्लेली आहे आणि कोणताही आमदार राहिलेला व्यक्ती त्याबाबत त्यांच्या तोंडून एकही शब्द निघाले नाही. का निघाले नाही? त्यावर तर सर्व पुसदकर, बहुतांशी पुसदकरांचं हे पूर्ण कुटुंब डिपेंड होतं. मग का त्याबाबत कोणताही व्यक्ती, उमेदवार, लोकप्रतिनिधी, त्यांचे कार्यकर्ते हे का कधी ते बोलले नाही? हा माझा समोरचा प्रश्न. पुसदची रस्त्यांची अवस्था आपल्या सर्वांना माहीत आहे. किती अपघात झाले, किती सामान्य पुसदकरांचा, नागरिकांचा, त्यामध्ये महिला, पुरुष, मुली, मुलं, लहान मुलं, अबालवृद्ध यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. रस्त्यांची जी जडणघडण आपल्या pusad शहरामध्ये आपण बघत आहे ती खरंच शासकीय नियमावलीला धरून केलेली आहे का?
जर केली असती तर एवढे अपघात झाले असते का? हा माझा समोरचा प्रश्न. पुसदमध्ये आरोग्यविषयक प्रश्न कशा प्रकारे आहे हे मला कदापिही सांगायची गरज नाही. सर्व पुसदकर त्यांना भलीभाती माहीत आहे की आरोग्य यंत्रणा ही कशा प्रकारे शासनाची पुसद शहरामध्ये कार्यरत आहे. उपजिल्हा रुग्णालय हे उपजिल्हा रुग्णालय कमी आणि मृत्यूचे ठिकाण हे मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसते, जिथे दर आठवड्याला कोणत्या ना कोणत्या व्यक्तीचा हा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे बळी जातो असे उपजिल्हा रुग्णालय हे सर्वांना सुपरिचित आहे. तिथे कित्येक मुलींचा, कित्येक आया बहिणींचा, गर्भवती महिलांचा मृत्यू झाला, परंतु त्याचे कारण अद्याप पावे तो समोर आले नाही. का बरं? आपल्या पुसद तालुक्यातील जे गावखेड्याचा मोठा भाग आहे तो आजही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये स्थलांतरित होतो. कशासाठी? तर पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी, दोन वेळचे पोटभर जेवायला मिळेल यासाठी तो पुसदवरून नगर साईड, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी तो ऊस तोडणीकरिता जातो. हे जे प्रश्न आहे आणि सद्यस्थितीमध्ये ज्या मी ठिकाणी उभा आहे, वसंत उद्यानचा हा भाग अद्याप पावे तो याचे उद्घाटनही झाले नाही. माझ्या डाव्या हाताला तुम्ही सर्व हा भाग बघत आहे, भाग दाखवून द्या थोडक्यात. कधी काळी इथे पुसदचा एक मोठा भाग, जे पुसदचे नागरिक आहेत ते इथे नोकरीला होते, कामाला होते, परंतु आज जी स्थिती झालेली आहे पूर्णतः ओसाड पडलेला आहे. यामधील जे मशिनी आहे ते मशिनी विकून खाल्लेले आहे. मग खरंच पुसदचा विकास झालेला आहे का? मी आताही सांगतो, मी कोणावरही टीका टिप्पणी नाही आहे, परंतु जे बेसिक प्रश्न आहे ते बेसिक प्रश्न मी तुमच्यासमोर मांडत आहे. युवकांच्या हाताला काम नाही, जे आया बहिणी आहे, जे गावखेड्याचा मोठा समाज आहे यांना मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित व्हावे लागते रोजगारासाठी. मग रोजगार आहे का पुसदमध्ये आपल्या? रस्त्यांची जडणघडण, पुसदच्या जे रस्त्यांचं जाळं आहे किती धोकादायक बनलेलं आहे हे तुम्ही सर्व पुसदकरांना माहीत आहे. पुसदमधलं कोणतंही ऑफिस घ्या, खरंच तिथं सर्वसामान्य पुसदकरांचं, गोरगरिबांचं काम होतंय का? याकडे कोणत्या लोकप्रतिनिधी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी जाऊन लक्ष दिलेलं आहे का? कधी लवकर काम होतंय का? हा मोठा प्रश्न. पंधरा पंधरा दिवस, एक महिना सर्वसामान्य पुसदकरांना, गावखेड्याच्या माझ्या आया बहिणींना चकरा माराव्या लागतात, तेव्हा जाऊन त्यांना त्यांचे डॉक्युमेंट मिळतात, तेही लाच दिल्यानंतरच. मग यावर नियंत्रण कोणाचे? या माध्यमातून आपण म्हणू शकतो की पुसदचा विकास झालाय.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे की पुसदची जे सफाई, साफसफाई, नाली सफाई, घंटागाडी, कचरा गाडी हे वेळेवर आपल्या घरी येतंय का? बरं येत नाही तर का येत नाही? आपण कधी त्याचा पाठपुरावा केलेला आहे का? खरंच त्याच्या मागे कोण आहे? हे ठेके घेणारे कोण? हे ठेके घेणाऱ्या व्यक्तींचं प्रतिनिधित्व करणारे व्यक्ती कोण? आपण त्यांचा कधी शोध लावलेला आहे का? का आजही वसंत उद्यानमधील कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांचा पुतळा हा उद्घाटनासाठी तडफडतोय? कोटी रुपयाचं काम परंतु आज खंडर बनलेलं आहे. अरबो रुपयाची, करोडो रुपयाची जी जमीन आहे पाण्याच्या टाकीसमोरची, कित्येक शेतकऱ्यांनी, कित्येक कास्तकारांनी तिथे आपल्या रक्ताचं पाणी केलंय, परंतु आज ती जमीन विकून खाल्ल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. पुसदची एम I D C कोणती एकही कंपनी त्या ठिकाणी कोणताही लोकप्रतिनिधी आणू शकला नाही. का बरं? जे सुतगिरणीची आपण गोष्ट करतो, भाषा करतो, या गोष्टी डेव्हलपमेंट केल्या, त्या गोष्टी डेव्हलपमेंट केल्या, खरंच त्या डेव्हलपमेंट झालेल्या आहे का? एकेकाळी झालेल्या होत्या, परंतु सद्यस्थितीमध्ये काय? शिक्षणाची पंढरी म्हटलं जाणारं आपलं pusad एकेकाळी जम्मू काश्मीर आणि इकडून कन्याकुमारी एवढ्या लांब लांबून विद्यार्थी आपल्या पुसदला शिकायला यायचे, तशा प्रकारची शिक्षण प्रणाली ही आपल्या पुसदला होती सुद्धा. मग आता का ग्रहण लागले त्या शिक्षण प्रणालीला? शंभर वर्षाच्या वरी जे शिक्षण संस्था आहे, का पहिल्यासारखं ते शिक्षण आता देऊ शकत नाही? त्यांचेच आंतरिक वाद आता बाहेर येऊ लागले, असेही चित्र कुठेतरी स्पष्ट झालेले आहे. मग ढासळलेली शिक्षण प्रणाली यास कारणीभूत कोण? का कोणता आमदार, का कोणता लोकप्रतिनिधी, का कोणता त्यांचा कार्यकर्ता या विषयाकडे लक्ष देत नाही? उभे राहिलेल्या प्रत्येक उमेदवाराने मोठमोठे आश्वासन दिले, मी हे करील, मी ते करील, मी हे केलं, मी ते केलं. ज्याप्रमाणे मी आत्ता सांगितलं की इंद्रनील नाईक यांनी त्यांच्याच सेंटेन्समध्ये सांगितलं की पुसदची जनता ही माझ्या विकास कामावर खुश आहे. कुठेतरी त्यांना वाटलं की मी विकास केलाय म्हणून पुसदच्या मायबाप जनतेने मला निवडून दिलं. खरंच मी जे सांगितलं त्या विषयाशी हे सुसंगत वाटते का? लाडकी बहीण योजना अशा प्रकारची योजना नक्कीच ही त्यांच्या प्रॉफिटेबल राहिलेली असेल, त्यांच्यासाठी एक वरदान ठरलेलं असेल, परंतु त्याच्या पाठीमागं कित्येक विद्यार्थी, कित्येक तरुण कित्येक तरुणी, कित्येक आया बहिणी यांनी आपल्या रक्ताचं पाणी केलेलं आहे त्यांच्या जीवनात संघर्ष करण्यासाठी. पुसदचा जे तरुणांचा मोठा भाग आहे आजही स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करतो. खरंच त्यांना हव्या त्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहे का? मला आठवण आहे, मी नाव घेणार नाही, पुसदच्या एका लोकप्रतिनिधी यांनी बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी सभागृहामधून एक मोठी घोषणा केली होती की मी पुसदचे जे तरुण आहेत, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे, जे पोलीस भरतीची, जे आर्मी भरतीची तयारी करत आहे, त्यांना मोफत शूज उपलब्ध करून देऊ, पुस्तके उपलब्ध करून देऊ. खरंच ते त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेले आहे का? पुसदची जी सर्वात महत्त्वाची शिक्षण संस्था आहे पी एन कॉलेज, त्याच्या समोरचीच जागा विकून खाल्ल्या असल्याचं पुसदमध्ये सद्यस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर बोलल्या जात आहे, चर्चिल्या जात आहे. मग खरंच आपल्या पुसदचा विकास झालेला आहे का? कसं पाहिजे होतं आपलं पुसद? मागून येऊन वाशिम जिल्हा झालंय, मोठमोठे डेव्हलपमेंट झाली, उडान पूल गेलाय, रेल्वे गेली, सर्वात मोठा भाग म्हणजे समृद्धी महामार्ग त्या जिल्ह्यातून गेलाय. आणि आपल्या पुसदला साधा नॅशनल हायवे नाही, जो आला तोही शंभर पिंपरी मार्गे तिकडून तिकडेच हिंगोली जिल्ह्यामधून गेलेला आहे. मग काय आपल्या पुसदचं विकास डेव्हलपमेंट झालेली आहे, मला कोणी सांगू शकते का? मी ज्याप्रमाणे म्हटलं, जे महामानव कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब, कैलासवासी सुधाकररावजी नाईक साहेब यांचा जो काळ होता तो सुवर्ण काळ होता. हरित क्रांती, जलक्रांती ही त्यांच्या कार्यकाळात झालेली आहे आणि ते मी मान्यही करतो. परंतु त्यांच्यानंतरचा काळ काय? इसापूर धरणाच्या बाजूलाच असलेले जे दोन किंवा तीन किलोमीटर अंतरावर असलेले बुटी हे जे गाव आहे, आजही पाण्यासाठी त्यांना वनवन फिरावे लागते का? धरण उशाला पण कोरड घशाला अशी स्थिती का आहे? जे माळ पठाराचा भाग आहे तो अजूनही प्राथमिक सुखसुविधांपासून वंचित राहिलेला आहे. पाण्यासाठी त्यांना वनवन फिरावे लागते का बरं? खरंच जे सद्यस्थितीमधले लोकप्रतिनिधी आहे, पुसदला तीन लोकप्रतिनिधी राहिलेले आहे, या तिघांनीही या विषयांकडे कधी का लक्ष दिले नाही, हा माझा पडलेला सर्वात मोठा प्रश्न. जर तीनही लोकप्रतिनिधी यांनी ठरवले असते की मी आमच्या pusad विधानसभा मतदारसंघाचा विकास करायचा, आणि त्यांनी जर ते तशा प्रकारचे पावले उचलले असते तर पुसदचा विकास झाला नसता का? हा माझा पडलेला प्रश्न. मग का आपलं pusad आजही एकविसव्या शतकात सुद्धा मागे आहे? मागून येऊन दुसरी सिटी, दुसरे शहर हे डेव्हलप होत आहे, पण आपलं pusad का मागे राहत आहे? हा माझा पडलेला सर्वात मोठा प्रश्न. नक्कीच येत्या पाच वर्षामध्ये नवीन झालेले आमदार इंद्रनील नाईक हे विकास करतील, परंतु आतापर्यंत त्यांच्या हाती जी सत्ता होती त्यांनी का कोणता विकास केला नाही, किंवा विकास केला तर का कुठे ते दिसत नाही? नामांकन अर्ज भरतेवेळी इंद्रनील नाईक यांना मी प्रश्न केला होता की तुम्ही जो आणलेला विकास निधी आहे तो आम्हाला दाखवा. त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं होतं की मी लिस्ट बनवू आणि तुम्हाला पाठवू. नामांकन अर्ज भरलेल्या दिवशीचा तो व्हिडिओ आणि निकाल लागला सुद्धा, परंतु ती लिस्ट अद्याप तो माझ्याजवळ आली नाही. मग खरंच विकास म्हणावा का? गावखेड्यामध्ये जाण्यासाठी रस्ते नाही, रस्त्याची अवस्था एवढी बिकट की रस्त्यामध्येच एका गर्भवती महिलेची डिलिव्हरी होऊ शकते. मग त्याच विकास म्हणावा का, किंवा आपण त्या विकासाच्या दिशेने जात आहे का, किंवा अशी चित्र आपणास दिसत आहे का? हा मला पडलेला प्रश्न. असे बरेच प्रश्न आहे जे पुसदमध्ये सद्यस्थितीमध्ये अस्तित्वात आहे आणि सर्व पुसदकर त्यामध्ये ज्ञात आहेत. पुसदची ट्रॅफिकची अवस्था, पुसदचे जे अतिक्रमण आहे ते, पुसदमध्ये वाढते जी गुन्हेगारी प्रवृत्ती आहे ते, ह्या प्रश्नांवर आळा घालण्याचं कार्य कोणाचं? आपण ज्यांना विश्वासाने निवडून देतो लोकप्रतिनिधी यांचं. मग त्यांनी का बरं या संदर्भात कोणते पाऊल उचलले नाही? त्यांनी जे शब्द दिला का ते शब्द कुठे पाळताना आपल्याला दिसला नाही? खरंच मग त्यांनी विकास केला असं आपण म्हणायला पाहिजे का? त्यांनी म्हटल्याप्रमाणे मी भरपूर विकास केला म्हणून जनता मायबाप माझ्यासोबत आहे असं त्यांचं सेंटेन्स, परंतु कुठेतरी हजार प्रश्न जे आपल्या पुसदमध्ये तोंडवरी काढून आपणास दिसत आहे आणि त्या संदर्भात मी आज तुम्हाला सांगत आहे. बरेच प्रश्न आहे. कोटी रुपयाचा पुणा ते बाणा रोड, कित्येक व्यक्तींचे त्यामध्ये जीव गेले, परंतु त्यामधील जे भ्रष्ट अधिकारी कर्मचारी यांच्यावर कधी कारवाई झालेली आपण बघितलेली आहे का? कृषी उत्पन्न बाजार समिती इथे जे शेतकऱ्यांची हाल अपेष्टा केली जाते, का बरं कोणत्या अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई का केली जात नाही?
बरेच असे प्रश्न, हजारो प्रश्न आहे. आता बघू विकास होतो का की pusad आहे तसंच भकास होते किंवा अजूनही विकासापासून वंचित ठेवले जाते. तुमचे मत नक्कीच स्पष्ट करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा हे जे माझे मार्मिक प्रश्न तुम्हाला जर पटले असेल, तुमचा अभिप्राय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बघत राहा the times of pusad. धन्यवाद.